भारतीय जनता पार्टीचा रक्षाताई तुम आगे बढ़ो, अरे रक्षाताई तुम आगे बढ़ो. रावेर लोकसभा मतदारसंघाच्या आदरणीय रक्षाताई खडसे या तिसऱ्यांदा खासदार झालेल्या आहे. रावेर लोकसभा मतदारसंघातील सर्व बारा बलुतेदार अठरा पगड जाती धर्माच्या लोकांनी आदरणीय रक्षाताई खडसे यांना भरभरून मतदान या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी पुनश्च तीन तिसऱ्यांदा आदरणीय रक्षाताई खडसे या ठिकाणी खासदार झाले आहे. त्याबद्दल आदरणीय रक्षाताई खडसे यांचं वरणगाव भारतीय जनता पार्टीतर्फे, संपूर्ण कार्यकर्त्यांतर्फे, नेते पदाधिकारी यांच्यातर्फे आदरणीय रक्षाताईंचं खूप खूप अभिनंदन. आज आम्हाला या ठिकाणी खूप आनंद झालेला आहे की आदरणीय रक्षाताई खडसे या पुनश्च तिसऱ्यांदा खासदार या ठिकाणी झालेल्या आहे आणि लोकांच्या सेवेसाठी तिसऱ्यांदा आदरणीय रक्षाताईंना लोकांनी भरभरून मतदान करून या ठिकाणी तिसऱ्यांदा निवडून दिलेलं आहे. त्याबद्दल खूप खूप अभिनंदन.
लोकसभा याच्यातून र, र, रक्षाताई चांगल्या मता खूप अ, मतांनी निवडून आलेले आहे, त्याबद्दल त्यांचे अ, अभिनंदन. आणि ताई तिसऱ्यांदा खासदार झालेले आहे. ताईला पुढे मंत्रिपद भेटो हीच आमची इच्छा आहे. सर्वांनी त- आपल्या बी जे पीवर विश्वास ठेवून दोन कमळाचे फुलं दिलेले आहे, त्यामुळे अ, सर्वांचे खूप खूप आ- आभारी आहे.
आमच्या
पार्टीच्या रावेर लोक मतदारसंघाच्या तिसऱ्यांदा पक्षाने ज्यांना उमेदवार दिली अशा आमच्या आदरणीय रक्षाताई खडसे यांना रावेर मतदारसंघातून प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीच्या वर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्ते कार्यकर्ते मेहनत, या जिल्ह्याचे नेते आदरणीय नाथाभाऊ, आदरणीय गिरीश भाऊ, आमदार आमदार संजीव सावकारेजी आणि सर्वांच्या वत- सर्व वरणगावच्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्याच्या वतीनं मी भारतीय जनता पार्टीवर जो जनतेने विश्वास दावला आणि रक्षाताईंना पुनश्च निवडून दिलं आणि सेवेची संधी दिली, त्याबद्दल मी मतदारांचे अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय रक्षाताई खडसे या तिसऱ्यांदा अ, भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर अ, तिसऱ्यांदा निवडून आले आहेत आणि अ, रावेर लोकसभा मतदारसंघातील लोकांनी रक्षाताईवर अतिशय अ, विश्वास दाखवला आणि दोन लाख एकोणतीस हजार मत त्यांनी निवडून आले, त्याबद्दल रक्षाताईचं खूप खूप अभिनंदन.
रक्षाताई आणि सुनीताताई यांना गिरीश भाऊ असो का संजय भाऊ सहकार्य असो, देवेंद्र फडणवीस असो, यांनी तिकीट दिलं, आमच्या महिलांना मोठा तो मान दिला, त्यांच्यासोबत काम करण्याचा तो मान दिला, त्याबद्दल मी त्यांच्या आधी अभिनंदन करते. हो, मान रक्षाताईला निवडून दिलं, आमच्या गावकऱ्यांनी खूप मेहनत घेतली, महिलांना सुद्धा, तर मी सर्व गावकऱ्यांचे मी आभार मानते आणि रक्षाताईला शुभेच्छा देते. असे सहकार्य आमच्या महिलांना करत राहा यापुढे सुद्धा. धन्यवाद.
आज अ, लोकसभेचा निकाल हा जाहीर झालेला आहे. आज जर आपण पाहिलं तर जळगाव जिल्ह्यामधनं दोघंही उमेदवार ह्या महिला म्हणून निवडून आलेला आहे. त्यामध्ये स्मिताताई वाघ यांचे मी अभिनंदन करते. तसेच आदरणीय रक्षाताई खडसे या तिसऱ्यांदा निवडून आलेल्या आहेत आणि खासदार झालेल्या आहेत. त्यांनाही मंत्रिपद मिळो हेच आमची इच्छा आहे आणि आम्हा महिलांचा मान सन्मान आज हा वाढलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.